हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. हा दिवस आहे गुरुवारचा. गुरुवारी संकष्टी चतुर्थी ही आली होती, त्यामुळे दुहेरी योग असल्यामुळं ह्या गोष्टी तर करायला खूपच छान वाटतं. तर सकाळची छान सुरुवात झाली होती आणि या दिवशी आहे ना हळदीचं लेपन केलं जातं गुरुवारी, त्यामुळं छानसं हळदीचं लेपन केलं, कारण हळदीचं लेपन केल्यानंतर आपला दरवाजा खूप छान दिसतो आणि दरवाजाच आपल्या घराच्या माहिती देत असतो, त्यामुळं असा दरवाजा छान करायचा. तर हळदीचं लेपनाचे फायदे तर सगळ्यालाच माहिती आहेत आजकाल, त्यामुळं हळदीचं लेपन गुरुवारी पौर्णिमेला केलं पाहिजे आणि एखादा सण असेल तर खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर आपल्याला दिवेही लावायचे असतात, तर दिवाही मी ला दोन्हीकडे लावले आणि पूजा करून घ्यायची. आणि मी छोटीशी आहे ना रांगोळीही काढली होती साईडला. तर असं रांगोळीवर हळदी, आपल्याला रांगोळी तशीच ठेवायची नसते, रांगोळीवर हळदी कुंकू कलर टाकले तरी हळदी कुंकू थोडंसं तरी टाकायचं असतं. तर अशा माझ्या उंबऱ्याची पूजन करून झालं आहे आणि छान खरंच खूप छान वाटतं. आणि गुरुवार म्हटलं की आपल्यासाठी खरंच खूप असा पॉझिटिव्ह दिवस असतो माझ्यासाठी तर, आणि खूप फ्रेश वाटतं त्या दिवशी. तर असा हळदीने लेपन करून झाल्यानंतर दरवाजा असा दिसत आहे माझा आणि धूपही लावून घेते मी रोज, तर ते एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं, तर बघायलाही खूप छान दिसतं.
आहे संकष्टी आणि संकष्टी निमित्त देवांना मी स्वच्छ करणार आहे. आज गुरुवारही आहे स्वामींचा, त्यामुळं देवांची छान पूजा करायची. तर सकाळचं सगळं रुटीन झालंय. जरा मग आज आहे ना मी जरा थोडंसं निवांतच करायचं ठरवलं, कारण रिषभचा डबा लवकर आणि सरांनाही आज लवकरच जायचं होतं. सर हे रिषभ बरोबरच गेले, त्यामुळं त्यांच्या टिफिनचं एकदा झालं म्हटलं की त्यांना लवकर जायचं असल्यावर मग धावपळ होते. त्यामुळं मग मी आज आहे ना आज मुद्दाम ठरवलं होतं की मला आहे ना देवांना जरा पॉलिश करायचंय, कारण आहे ना देव पितांबरीने परत पंचामृताने असं घासून घासून काय होतं नंतर नंतर की थोडंसं त्याची चमक गेल्यासारखी होती. त्यामुळं आणि मला प्रत्येकजण विचारतात की तुझे देव एवढे स्वच्छ असं छान असतात, म्हणजे आता पितळ म्हणल्यावर ते हिरवगार होतं, पण माझ्या बाबतीत तसं होत नाही. त्या
माझ्या देवघरातील देव आणि इतके छान कसे असतात, तसंच माझे भांडेही का एवढे चांगले कसे असतात हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याचं सिक्रेट म्हणजे माझ्याकडं अगोदरही मी त्यावर रिलेटेड व्हिडिओ टाकला आहे, आपल्या चॅनलवर नसेल बघितला तर नक्की बघा, मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेलच. तर त्या त्याच्यातही मी दाखवलं होतं की समई घासताना आपण त्या लिक्विडनं घासल्यानंतर इतकी छान नव्यासारखी समया राहतात, खूप दिवस राहतात.
म्हणजे नंतर नंतर आपल्याला जास्त मेहनत त्याच्यावर करावी लागत नाही. आणि मूळ म्हणजे पितळ म्हटलं की त्याच्यावर डाग पडतात आणि त्याचा कलर हिरवट होतो, तर तसं होत नाही त्या लिक्विडनं. त्यामुळं ते लिक्विड मला खरंच खूप छान वाटतं. आता गुरुवार होता तर देवघराला असं मी जर गुरुवारी शनिवारी मला जसं वेळ भेटेल तसं आहे ना मी देवघराची अशी थोडीफार स्वच्छता करून घेते. आणि देव अगोदर आहे ना मी पितांबरीने घासून घेतले, कारण हे लिक्विड लावल्यानंतर आपल्याला देवांना धुवायचं नसतं ना पाण्यात घालायचं नसतं. आणि हे लिक्विड ही पाणी पाण्याबरोबर त्याचं काही संबंध ठेवायचा नाही. देव हे आपल्याला पुसून घ्यायचे आणि मगच. आणि देवांना आज म्हणलं गुरुवार आहे तर देवांना मी आहे ना अभिषेक आधी ग अगोदर करायचा ठरवलं होता, पण अभिषेकला आहे ना आज माझ्याकडं दही नव्हतं, त्यामुळं मी अभिषेक पंचामृताने नाही केला, फक्त दुधानेच हे केलं आणि पितांबरीने घासून घेतले, कारण मला देवांना पॉलिश करायची होती. तर पॉलिश करण्याच्या अगोदर देवांना मी पुसून घेतलं सगळं आणि त्यानंतर एक कपडा घ्यायचा आणि कपड्याने लावा नाही तर हाताने, पण माझ्या हात आहे ना खूप काळे होतात आणि मला अशा रेषा पडतात, त्यामुळं मी ते लिक्विड घेताना आहे ना फक्त कपड्यानेच घेते आणि पुसते. पण कपडा आहे ना खराबच घ्या, जेणेकरून म्हणजे खूप नवीन कपडा घ्यायचा नाही, कारण तो कपडा काळा होतो. आता देवांना वापरायचा म्हटल्यावर चांगलाच कपडा आपल्याला वापरावा लागेल, पण देवासाठीच आपण वापरलेला थोडासा घ्यायचा, कारण त्याच्यातून इतका काळपटपणा निघतो. त्यामुळं फक्त आहे ना आणि याला पाणी लावायचं नाही ना काय नाही, देव आपले धुवायचे आणि फक्त त्याने पॉलिश करायचे. पॉलिश करायचे म्हणजे चोळायचं, ते लिक्विड लावून तुम्ही हाताने हे चोळू शकता किंवा मग कपड्याने लिक्विड लावू शकता आणि त्या कपड्यानेच आपल्याला चोळायचं. तुम्ही जेवढं जास्त जास्त चोळाल ना, म्हणजे फक्त पॉलिशिंग कराल ना, तेवढं जास्त तुमचे देव असे क्लीन होतात आणि त्यांना एक प्रकारची सोन्यासारखी चमक येते. तर सोन्यासारखे माझे देव मी आज चमकवणार आहे आणि चमकलेत ही माझे देव सोन्यासारखे. तर हे सिक्रेट आहे माझे देव सोन्यासारखे चमकण्याच्या मागचं. तर ते लिक्विडची बॉटल मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर दाखवलेली होती की किती यूज होतो तिचा. अगोदर मी देवांना त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे मी देवांना नव्हते, त्यांनी सांगितलं होतं की जे भांडे आहेत ना मोठे मोठे त्यांच्यासाठी हे यूज होतं, अशा ते डिझाईनच्या ह्याला होत नाही. पण मी म्हटलं चला ट्राय करायला काय हरकत आहे, त्यामुळं मग मी बघितलं तर माझे देव इतके छान दिसतात आणि आहे ना परत नंतर धुतले तरी खूप दिवस त्यांची चकाकी काही जात नाही. मी हे महिन्यातून एकदाच करते, सारखं सारखं करत नाही, तरी पण देव इतके छान राहतात. नंतर पितांबरी ही लावायची गरज जास्त पडत नाही मला. तर बघा माझे देव असे सोन्यासारखे चमकले आहेत, तर ते तुम्हाला दाखवते जवळून किती छान. स्वामींची तर मूर्ती इतकी छान निघते ना, म्हणजे सगळं असं काळपटपणा एकदम चमक राहते त्याला. आता तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते का नाही काय की, पण माझ्या देवघरात बघितल्यानंतर इतकं छान चमकलं. ती आरती पण खूप छान निघतात, आरती झालं, आपले भांडेही खूप तांब्यापेक्षा आहे ना पितळ खूप छान निघतं. तांब्याचं एवढे डाग निघत नाहीत, एवढी चमक येत नाही, तेवढी पितळेला खूप छान चमक येते. तर असे देवांना मी छान क्लिनिंग करून घेतलं. आणि आज संकष्टी होती तर संकष्टी म्हणलं की दुर्वा आल्या आणि कुंडीतच मी दुर्वा लावल्या होत्या, तर छान दुर्वा आल्यात आणि फक्त मग संकष्टीलाच वापरते, त्यामुळं एक महिन्यामध्ये त्यांची वाढ चांगली होते. तर एवढ्या साऱ्या अजून होती, पण मी जेवढे लागायचे ना तेवढेच दुर्वा काढून घेतल्या. आणि मग गणपती बाप्पाचा अभिषेक. गणपती बाप्पा म्हणलं की आपलं आवडतं देवस्थान आणि खूप आपण सगळ्या देवांच्या अगोदर गणपतीला मान असतो, त्यामुळं संकष्टी दिवशी छान संकष्टीचा उपवास करावा आणि संकष्टीचा उपवास केल्यानंतर त्याचे खूप सारे फायदे आहेत आणि खरंच खूप छान वाटतं गणपतीचे. आणि आपण गणपती हे बुद्धीचा देवता आहे आणि आपले संकट निवारण्याचं काम करतात, त्यामुळं आपण महिन्यातून एकदा संकष्टी क करावी आणि त्याचे खरंच खूप फायदे मिळतात आपल्याला संकष्टीचा उपवास केल्यामुळं. तर आता इथं गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला आणि या दिवशी स्वामींचाही मी अभिषेक करून घेतला होता, छोट्या मूर्तीचाही अभिषेक करून घेतला, कारण गणपती बाप्पाचा संकष्टी बरोबर आज गुरुवारीही होता, त्यामुळं दोन्हीचा अभिषेक आपल्याला करावे लागतो. तर गणपती बाप्पाची मूर्ती मी तांदळावर ठेवली आहे आणि थोडीफार अशी संकष्टीला मी सजावट करते, जेणेकरून असं आपल्याला खूप छान मंदिर वाटतं आणि एखादं असं छान वाटतं, संकष्टी आहे असं फील होतं. त्यामुळं मी थोडीशी सजावट करते. गणपती बाप्पाला चंदन, हळदी कुंकू दोन्हीही लावते मी या दिवशी आणि त्यांच्या पायांनाही हळदी कुंकू लावायचं असतं या दिवशी. आणि या दिवशी या दुर्वाला खूप महत्त्व आहे आणि दुर्वा नसतील तर आपण तांदूळ वाहू शकतो, पण दुर्वा नक्की आणावे. त्याच्या मागेही एक कहाणी आहे आणि दुर्वा कधी तर इथं जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला खूप आवडतं, त्यामुळं गणपती बाप्पासाठी मी आवर्जून जास्वंदीचं एक फूल तरी यावं असं झाडाला वाटतं. आणि माझ्या झाडाला ना आवर्जून हा एक तरी फूल असतंच संकष्टी दिवशी, त्यामुळं. आणि गणपती बाप्पाला असा छोटासा मुकुट घातला आहे मी, गळ्यातली माळ घातली आहे रुद्राक्षाची ह्यावेळेस, आणि दुर्वा दुर्वा लावून घेते मी डोक्याच्या साईडला. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पाला छान सजवलं आहे आणि त्यानंतर मग फुलांची थोडीफार सजावट करायची. तर असे गणपती बाप्पा माझे सजले आहेत. तर संकष्टी चतुर्थी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि संकष्टी करते तेव्हापासून मला खरंच खूप छान अनुभव येतात, त्यामुळं मी खूप लहानपणापासून संकष्टीचा उपवास करते. तर तो माझा आता मी मोडून देत नाही, कारण मला आहे ना संकष्टीपासून खरंच खूप छान असे अनुभव आले आहेत. संकष्टीचा उपवास जेव्हा जेव्हा करते ना तेव्हा तेव्हा खूप पॉझिटिव्ह वाटतं. आता उपवास करण्या कसं करते तर मी फक्त एक टाईम मिठाचं तरी खात मिठाचं एक टाईमच खाते.
त्यामुळं मग माझा असा उपवास असतो. आणि मिठाच्याही मी केल्या आहेत खूप साऱ्या. तर त्यानंतर मग देवांची पूजा झाली आणि डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच दाखवते, संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस आणि संकष्टीच्या दिवशी माझं कसं शेड्यूल असतं ते तुम्हाला दाखवते. संध्याकाळी नंतर मग मी तुळशीला दिवा लावून घेतला, कारण तुळशीला दिवा रोज संध्याकाळी लावलाच पाहिजे, दरवाजात आपल्याला दिवा लावायचा असतो. आणि गुरुवारी ह्या गोष्टी होतात. आणि मला मंदिरात जायचं होतं पण या दिवशी काही जाणं झालं नाही. तोपर्यंत मी दिवा लावत होते तोपर्यंत सर आले आणि सर आल्यानंतर माझा जायचा विचार होता, पण मग म्हटलं नको, आज उकडीचे मोदक करू, कारण यावेळेस आहे ना पावणे दहा वाजता काहीतरी चंद्र होता, त्यामुळं मग वेळ होता मला सगळ्या गोष्टी करायला, त्यामुळं मग पटकन स्वयंपाक करावा करण्यासाठी घेतला मी. आणि उकडीचे मोदक करायला थोडासा वेळ लागतो, पण मग म्हटलं आहे वेळ तर चला, उकडीचे मोदक खूप छान होतात तर करा. तर उकड काढून घेतली पहिल्यांदा. उकड कशी काय करायची ते एक वाटी पाणी, एक वाटी पीठ घेतले, त्याच्यात थो पाणी गरम करून घेतलं, त्यात तूप थोडंसं मीठ टाकलं आणि ते उकड काढून घेतली फक्त, बाजूला ठेवली ती. आणि नारळ घेतला, नारळ मी डायरेक्ट मिक्सरमधूनच काढला, त्याला काही खवला नाही मी. आणि पा तूप टाकलं होतं कढईत थोडंसं आणि त्याच्यात नारळाचा खव टाकला, थोडे गूळ टाकला चवीपुरता आणि ड्रायफ्रूट पावडर टाकली आणि विलायची पूडही टाकली आणि ते चांगलं असं एक जीव झाल्यापर्यंत गरम करून घेतलं. आणि इकडं उकड काढली होती तेही मळून घेतली. आणि ह्या वेळेस आहे ना मी दुसरा एक साचा आणला आहे, तर त्या साच्यात मला करून बघायचे होते, त्यामुळं मग मी जरा थोडासा प अगोदर होता माझ्याकडं साचा, तर तो छोटा होता, तर आता मी थोडासा मोठा साचा आणलाय, पण खूप छान त्याचा आकार ते मोदकाचा होतो. आणि खूप छान मला माझ्याकडे अगोदर आहे ना ॲल्युमिनियमचा होता, पण तो आहे ना रिषभने कुठं टाकला मला तेच परत सापडला नाही, त्यामुळं मला बाजारात गेल्यानंतर हा दिसला, त्यामुळं मी हा घेतलाय. आणि ह्याच्यातून खूप छान निघतं, त्याच्यात तरी जरा थोडंसं हे व्हायचं की निघत नसायचं, पण याच्यातून खूप छान निघतात असं मला वाटतं. आणि आकार तर येतोच व्यवस्थित, पण अशा कळ्या पण खूप छान दिसतात, म्हणून मग हा घेतला होता. आणि मी माझ्या मैत्रिणीचा बघितला होता, त्यामुळं असा घेतला आवर्जून. तर बघा किती छान आकार आहे आणि पटकन होतात आपण हाताने करण्यापेक्षा असे खूप. आता माझ्या आम्हाला सवय नाही आहे, त्यामुळे एवढे माझ्या हातातून चांगले होत नाही आणि पटपट होत नाहीत, त्यामुळं मग मी असा पर्याय निवडते. पण खूप छान दिसायलाही दिसतात, एकसारखे होतात, असं एकसारखे होत नाहीत माझ्याकडून, त्यामुळं मग मी साच्यातून करते. आणि त्याला मी आहे ना केशरच्या काड्या लावून घेतल्या प्रत्येकाला आणि वाफवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी उकडीचे मोदक करते. आणि छोटे छोटे असल्यावर जास्त झाले, पण ह्यावेळेस माझ्याकडनं थोडंसं पीठ कमी झालं, तर अकराच मोदक झाले. तर असं गणपती बाप्पाला अकराच मोदक लाग लागतात, अकरा किंवा एकवीस असले तरी चालतात. आणि या दिवशी चंद्राला अर्घ्य द्यायचं असतं, त्यामुळं तांब्यामध्ये ना मी हळदी कुंकू फूल अक्षदा टाकलं, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतला.
गणपती बाप्पाला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा जे हराळी असते किंवा दुर्वा, आमच्याकडे हराळीच म्हणतात, तर ती दुर्वा आहे ना गणपती बाप्पाच्या त्या मोदकापाशी ठेवायची किंवा ठेवायची. आणि जसं आपण विष्णुदेवांच्या पूजेमध्ये तुळशीला महत्त्व दिस देतो तसंच गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये हराळीला महत्त्व असतं. आणि गणपती बाप्पाला मी चतुर्थीला आहे ना नारळही फोडते, तर नारळ ओवाळून घेतला आणि जेवण करून घेतलं. त्यानंतर मग घरातली आवरावरी. तर संध्याकाळी हे केल्याशिवाय काही झोप येत नाही, त्यामुळं मग व्यवस्थित किचन आवरायला घेतलं. आणि किचन आवरल्याशिवाय झोप पण येत नाही, पण सकाळी उठल्यावर एवढं असं कामाचा राडा वाटतो, त्यामुळं संध्याकाळी कितीही कंटाळा आला तरी असं आवरून झोपावं असं वाटतं. तर किचन धुवून घेते मी संध्याकाळी झोपताना. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.